तिच्या ताटात सोन्याचा कळस, त्यात नाव घेते, मला नाही आळस.
नाव घेता येत नाही, सांग थोडं.
बोला की उखाणामध्ये.
भाजीत भाजी मेथीची, राणी माझ्या प्रीतीची.
हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर हा व्हिडिओ तुम्हाला येत आहे दीदीच्या लग्नाच्या 4 दिवस आधीचा, म्हणजे 12 डिसेंबरचा. तर आम्ही सगळे चाललो आहोत आमच्या गावी bhosgaonला. तर तिथे jatepujan, muhurtmedh आणि दीदीला चुडा भरायचा आणि बाकीचे अजून बरेचसे कार्यक्रम आहेत. गावचे सगळे असे विधी असतात, ते जे केले पाहिजे असतात, तर ते सगळे विधी होणार आहेत. तर तेच तुम्हाला बघायला मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर लग्नांच्या सगळ्या पारंपरिक विधींना सुरुवात करणे म्हणजे muhurtmedh होय. तर muhurtmedh म्हणजे घरासमोर उंबराच्या झाडाची फांदी लावून त्याची पूजा करतात आणि मग विवाहाच्या सगळ्या विधींना वगैरे सुरुवात होते. तर ही muhurtmedh आज आहे दीदीची. आणि इथे बघू शकता तुम्ही, मस्तपैकी घर सजवलेलं आहे, छान दारामध्ये रांगोळी काढलेली आहे. आणि आमच्याकडे पद्धत आहे असं लग्न असेल तर ते नाव लिहिण्याची, तर देसाई जगदाळे शुभविवाह असं नाव देखील लिहिलं आहे, तारीख लिहिली आहे लग्नाची. तर त्या उंबराच्या फांदीची सगळेजणच पूजा करतात, हळदी कुंकू वाहतात आणि बरंच काही पूजा असते. तर ते तुम्हाला सगळं काही माहिती पडेलच. तर इथे पूजेची सगळी तयारी चालू आहे बायकांची, काय काय साहित्य गोळा करत आहेत. तर गावच्या सगळ्या बायका येतात एकमेकांच्या कार्यक्रमामध्ये. तर इथे माई दिसत आहे तुम्हाला आणि आत्या दिसत आहे तुम्हाला. इथे जात्याच्या इथे मस्तपैकी सजावट केलेली आहे मी आणि आत्यांनी मिळून. तर आर्टिफिशियल फ्लॉवर्स मी घेऊन आलेली होती तिथे गावी आणि त्यानेच मस्तपैकी देवघराच्या इथे आणि जात्याच्या इथे व्यवस्थित मस्तपैकी सजवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला ही सजावट कशी काय वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. तर ज्यांच्या नावाने हळद म्हणजे निघते तर ते जोडपं लागतं पहिलं muhurtmedh पूजा करायला. तरी ते स्वातीताई आणि सुरेशदादा यांचं नाव निघालं होतं, तर म्हणून ते muhurtmedh बांधत आहेत. तर आज muhurtmedh आणि ghana असे दोन्ही कार्यक्रम आहेत घरामध्ये आणि सगळीच गडबड चालू आहे घरामध्ये. बायका वगैरे आलेल्या आहेत आजूबाजूच्या सगळ्या आणि गावातल्या पण सगळ्या बायका आलेल्या आहेत, सगळे नातेवाईक वगैरे आलेले आहेत. तर यांच्या नावाची हळद निघालेली आहे, तर ह्यांचा सगळीकडे मान पहिला असणार आहे. हळद लावायला सुद्धा यांचाच मान पहिला असणार आहे. तर आता बाकीच्या सगळ्या सुवासनी पूजा करून घेत आहेत. तर या येलो कलरच्या साडीमध्ये आहेत त्या माझ्या मोठ्या आत्या आहेत आणि आता काकी पूजा करून घेत आहेत, हेमा काकी.
तर आता आई पूजा करण्यासाठी आलेल्या आहेत आणि आमची नवरीबाई पण मस्तपैकी तयार आहे. तर सकाळी सगळेजण आम्ही लवकर उठलो होतो आणि मुहूर्तमेढला म्हणजे नैवेद्य पण दाखवला जातो, जात्याला पण नैवेद्य दाखवला जातो. तर मग त्यासाठीच आम्ही लवकर उठलो होतो. तर सगळेजण आलेले आहेत तिची पूजा करायला. सिद्धू पण उठली आहे. सिद्धू आतमध्ये आजीजवळ आहे, पणजी आजीजवळ. तर आता या पूजा करत आहेत त्या रुपाली वहिनी आहेत आणि त्यांच्या मागे ज्या उभ्या आहेत त्या माझ्या मोठ्या सासूबाई आहेत, लता आत्या. आणि आता मी पण पूजा करून घेत आहे. तर नॉर्मलच साडी वेअर केली होती मी. सकाळी कामांची गडबड होती आणि नंतर साडी चेंज करायला सुद्धा वेळ मिळाला नाही. आणि सगळ्या बायका जमलेल्या आहेत, तर मस्तपैकी हसणं मस्करी वगैरे चालू आहे आणि छान लग्नाचं घर असं वाटतं, लग्न असल्यासारखं वाटतं चार बायका गोळा झाल्या की. तर इथे मी पण हळदी कुंकू वाहून घेत आहे आणि पूजा करत आहे. कोणतेही शुभकार्य आपण निर्विघ्नपणे पार पाडावं म्हणून देवाला सांगत असतो. तर सगळेजण तेच प्रार्थना करत आहेत की आमच्या दीदीचं लग्न एकदम व्यवस्थित छान पार पडू दे. आणि प्रत्येकाच्या गावामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात, तर तुमच्याकडे काय काय पद्धती आहेत लग्नाच्या आधीच्या, तर ते पण मला ऐकायला नक्की आवडेल. तर तुम्ही ते कमेंटमध्ये मला नक्की सांगू शकता. तर सगळ्या बायका काय एकदम येत नाहीत, बायका येत असतात त्यांच्या त्यांच्या सवडीनुसार, त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार. तर जशा बायका येत असतात त्यांना मग हळदी कुंकू लावलं जातं आणि पानाचा विडा त्यांच्या हातावरती ठेवला जातो आणि लाल चणे असतात भिजत घातलेले, तर ते पण ठेवले जातात. पानाच्या विड्यावरती गूळ ठेवला जातो. तर असं प्रत्येक सुवासिनीला दिलं जातं आणि चहा वगैरे ठेवला जातो, चहा दिला जातो तिला. तर आता स्वातीताई जात्याला हळदी कुंकू वाहत आहेत आणि पूजा करून घेत आहे जात्याची. आणि नंतर मग हळदी कुंकवामध्ये बुडवलेला पांढरा कपडा जात्याला बांधत आहेत आणि मग 5 बायका मिळून हळकुंड जे आईने फोडून आणलं होतं कराडमधून, म्हणजे बारीक केलेलं होतं थोडंसं फोडून फोडून, तर ते जात्यामध्ये घालून त्याची हळद दळणार आणि तीच हळद मग लग्नाच्या दिवशी दिदीला लावली जाणार. तर आरतीताई सुद्धा आलेल्या आहेत. तर ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई, तर यांचं छोटंसं बाळ आहे म्हणून ते लेट आल्या होत्या. तर आता बाकीच्या बायका पण जात्याला हळदी कुंकू लावून घेत आहेत. तर लग्नाच्या आधी विधीपूर्वक धान्य काढणे या विधीला ghana भरणे असे म्हणतात. तर आंब्याच्या पानांनी किंवा हळदीत बुडवलेल्या स्वच्छ चिंधीने मुसळ सुशोभित केली जाते. तर मस्तपैकी मी आर्टिफिशियल फुलांनी सुद्धा मुसळ सुशोभित केली होती. आणि आजकाल उखळ नसतात कुठेही, तर मग आम्ही खालती बादली ठेवली होती आणि बादलीमध्ये भात ठेवला होता आणि तेच धान्य काढणार आहोत आम्ही. आणि मग हेच तांदूळ अक्षतासाठी वापरले जातात. तर सगळ्या सुवासनी हळदी कुंकू लावत आहेत मुसळीला आणि इथे फोटो सेशन पण एका साईडला चालू आहे. तर आई, दीदी आणि मी मस्तपैकी फोटो काढायला उभे आहोत. नंतर मग हेमा काकी सुद्धा उभ्या आहेत फोटो काढायला.
किती बायका पाहिजे?
पाच झाले. हे मग तू लाव म्हणजे 5 जणी होती.
जात्यावर बारीक केलेली हळद मग मुलीच्या आईने पदराने बाजूला काढायची असते, तर आई तेच पदराने हळद बाजूला काढत आहेत.
कधीतरी चहा भेटतोय तो प्यायला.
एवढं घात नाही घालायचं.
जात्यावर बारीक केलेली हळद मग मुलीच्या आईने पदराने बाजूला काढायची असते, तर आई तेच पदराने हळद बाजूला काढत आहेत.
शास्त्राला एवढं एवढं घेतलं, परत काढून आणलं.
झाले असेल करायचं बंद करायचं.
झालं झालं, आता पुन्हा ते.
तीन सासा एक सून. ए, जोर लगा की.
अहो, ह्यो तांदूळ बाजूला घाल.
अगं ते हलवा की जरा बंद करून.
अहो, भात जास्त आहे, खाली जातंय का ते?
दीदीने आजीसोबत देखील फोटो काढला. तर आता सगळ्या बायकांनी उखाणे घेतलेले आहेत मस्त मस्त. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा नक्की.
माळ्याच्या मळ्यात माळी तोडते केळी, दिलीपरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. आणि इथं सुट्टी नाही कुणाला आता.
राजहंस पक्षी पाहणारा हौशी, नंदकुमारचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
माझ्या लेकीला हळदी कुंकवाला पाठवायची.
हा, बरोबर.
वैशालीला नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. दूध घालून गेली.
नदीच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, संदीप रावांचं नाव घेते सुखी आहे सासरी.
धर.
सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडवलं आणि रामचंद्ररावांचं नाव घ्यायला भाऊजाने अडवलं.
दूध तरी घ्या जाऊ. साखर घ्या. ह्यांना साखरेची चिमट दे. हा एवढा मोठा माळ घेतला आणि मागं कोण बसेल का?
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, सुरेश रावांचे नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
रुपालीला, शर्मिलाला. हेमा बाहेर या.
चला, दीदीसाठी घेते.
येतो का आवाज? येतो येतो. जिजाऊंच्या पोटी जन्मले शिवछत्रपती, बाळासाहेबांचं नाव घेते मी त्यांचे सौभाग्य.
माझं झालं, मी बोलून घेऊ म्हणजे मी नंतर परत विसरते.
ए राणी, वंदना, एक चहा दे गं.
बोलते बोलते हाय.
अगं ते नंदू आहे.
बोलू का? पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते, सिद्धेशरावांचं नाव घेते, आशीर्वाद मागते.
आता विसरले.
येतो.
चांदीच्या ताटात सोन्याचा कळस, त्याचं नाव घेते मला नाही आळस. घेते की मी घेणार नाही. महादेवाच्या पिंड महादेवरावांचं नाव घेते रवाचा मान.
शेवारेच्या जोकाव दत्तात्रयरावांचं नाव घेते लताताईंच्या नाकाव.
अरे वा, आणि कसं नाव येत नाही म्हटलं तुम्ही?
शंकराची करतो पूजा, कर्दूर कंबाळे काळा गोप, मामाच्या मंदिराला सोन्याचा कळस, माडे बांधली ताडमाडाय, बाप्पाच्या जीवावर सीताफळीचं झाड आणि नाव घेते राजारामाचं वड, राजारामाची राणी.
करंदास घराण्यातल्या मुलींनी सज्जनासारखे वागावे, प्रतापराव मिळाले देवासारखे, आणखी काय मागावे.
47 साली भारत स्वतंत्र झाला. स्वातीचं नाव घ्यायला 6/5/96 पासून प्रारंभ केला.
पहाटेच्या वेळी उमलते कळी, विनायकरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
नाव घेता येत नाही, सांग.
बोला की.
भाजीत भाजी मेथीची, राणी माझ्या प्रीतीची.
तर सुरेशदादा आणि स्वातीताई यांनी वेळात वेळ काढून आपल्या दिदीच्या शुभकार्यामध्ये हजेरी लावली आणि muhurtmedh रोवली. तर यांचा एक प्रकारे मान करण्यासाठी पप्पा त्यांना टॉवेल टोपी देत आहे आणि श्रीफळ देत आहे आणि आईंनी सुद्धा स्वातीताईंची ओटी भरलेली आहे खणा नारळाने. छानपैकी मस्तपैकी मांडव पण घालण्यात आला आहे नंतर. तर आजचा हा व्लॉग इथे सेंड करत आहे. तुम्हाला आजचा व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.